आपल्याला जर पोलिसांनी मुंबईत जाताना हाणलं, त्यांना नाही, त्यांना त्यांना त्यांचा दोषच नाही. आपली इथं येऊन कुठे राव रपा रपा सगळं रक्त डोक्यात भरू भरू काढले आपले, येणे सडकून काढ आपल्याला येणे. तसं होणारच नाही, कारण आपण जातानाच पन्नास लाख ते सत्तर लाखापेक्षा जास्त जाणार. म्हणजे ह्यावेळेस दोन कोटी मराठे आत घुसणार आहेत बिना नियोजनाचे, नियोजन सोडून. मग त्यावेळेस आपल्या जर पोलिसांनी हाणलं तर आपण पोलिसाला असं बोट सुद्धा नाही लावायचं. मंत्री धरून धरून हाणायचे, मंत्री मंत्र्याच्या पोर, आमदाराच्या पोर, हे धरून धरून हाणायचे. यांना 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 हाणायचं. पोलिसांना आपल्याला हाणलं का पोलिसाला म्हणायचं राम राम, आणि यांना धरायचं हाणायचं, यांना सोडायचं नाही. आणि जर त्यांनी आपल्याला आपली मुंबई म्हणून आपल्याला जगू दिलं, ही धमकी नाही हा. आपण जसं करतो तसं करीत असतो, मग बोललो तसं. त्याच्यात जे आक्षेप आलेत, हरकती आल्यात, त्याची त्यांना काहीतरी बघायचे, वाचायला म्हणजे निवडणुकीच्या काळात टाईम मिळाला नव्हता, त्याच्यामुळे आता ते वाचून पुन्हा हे करणार आहेत. तेही त्याच्यानंतर दोन तीन महिन्याच्या आत करतोच म्हणले, बरोबर करणार? ओके. म्हणजे ते बी होईना, जर नाही झालं तर मुंबईची तारीख डिक्लेअर करतो मी तुम्हाला, काय करायचं? पण मुंबईत ह्या बारीत जाताना असं तसं नाही जायचं बरं का. निवेदन हा वापस वापस नाही, मीच येत नाही आता जाऊन तिकडं, मी बी का करलो आता वापस नाही यायचं. आता आपण एकदा गेलतो दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती केल्याशिवाय मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेता येत नाही, कारण दोन हजार बाराचा दोन हजार एकच्या कायद्यानं मजबूत केलेला आहे दोन हजार बाराचा कायदा, म्हणून ओबीसीचं आरक्षण मजबूत झालेलं आहे एकोणीसशे सदुसष्टचं दोन हजार एक, दोन हजार आणि दोन हजार बारानुसार. मग मराठ्यांना जर ओबीसीत आरक्षण पाहिजे असलं तर तुम्हाला दोन हजार बाराचा कायदा दुरुस्ती करावीच लागत होती, त्याशिवाय तुम्हाला मिळत नव्हतं, कारण तुम्हाला ओबीसीच्या आरक्षणाचं वरचं नव्हतं पाहिजे, तर ओबीसीच्या आतलं पाहिजे होतं, आणि तुम्हाला आतलं पाहिजे असेल तर दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करावाच लागत होता, म्हणून ती सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढलेली. ते राईट आहे तिथपर्यंत, पण तिथून पुढे अंमलबजावणी न केल्यामुळे आपली फसवणूक झालेली. तर आता मुंबईला जाऊन अंमलबजावणी करून माघारी येऊ सगळ्या मागणीची. फक्त जाताना आपल्याला आता पहिल्यासारखं नियोजन करावं लागेल चांगलं. आपल्याला शंभर तुकड्या करावं लागत्या आणि एका एका तुकडीत कमीत कमी आपल्याला पन्नास पन्नास हजार पोरगं पाहिजे. आपल्याला ती नियोजन स्ट्रॉंग करायला लागणार आहे, कारण आपण जसं मुंबईत ह्यावेळेस शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस गेलो होतो, त्यावेळेस आपण पोरं आनंदात नेले, आनंदातच माघारी आणले, पण आरक्षण घेऊनच आलो. त्याला आरक्षणच म्हणते सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी अख्खं राज्य वेठीस धरलेलं आहे, म्हणजे ते काय साधा विषय नाहीये. साधा विषय असता तर इतके विरोधात गेलेच नसते आपल्या. बिगर मंत्रिपद मिळालेले सुद्धा काही काही त्याच्यात विरोध करीत होते त्या टायमाला. म्हणजे हे खरंय, हे खरंय. सगळे सोयरीची अंमलबजावणी लहान विषय नाही. आपण जरा नियोजन करू, गडबड नको. आपल्याला जर पोलिसांनी मुंबईत जाताना हाणलं त्यांना नाही, त्यांना त्यांना त्यांचा दोषच नाही. आपली इथं येऊन कुठे राव रपा रपा सगळं रक्त डोक्यात फोडू फोडू काढे आपले येणे, सडकून काढ आपल्याला येणे. तसं होणारच नाही, कारण आपण जातानाच पन्नास लाख ते सत्तर लाखापेक्षा जास्त जाणार. म्हणजे ह्यावेळेस दोन कोटी मराठे आत घुसणार आहेत बिना नियोजनाचे, नियोजन सोडून. मग त्यावेळेस आपल्या जर पोलिसांनी हाणलं तर आपण पोलिसाला असं बोट सुद्धा नाही लावायचं. मंत्री धरू धरू हाणायचे, मंत्री मंत्र्याच्या पोर, आमदाराचे पोर, हे धरू धरू हाणायचे. यांना यांना हा यांना हाणायचे. पोलिसांना आपलं हाणलं का पोलिसाला म्हणायचं राम राम, आणि यांना धरायचं हाणायचा, यांना सोडायचं नाही. आणि जर त्यांनी आपल्याला आपली मुंबई म्हणून आपल्याला जगू दिलं, ही धमकी नाही हा. आपण जसं करतो तसं करीत असतो, मग बोललो तसं. आमची मुंबई आम्हाला येऊ दे, बसून दे, खाऊन दे, पिऊन दे, बघून दे ना, कंपन्या बघून दे, रेल्वे बघून दे, विमान कसं उडतं ते बघून दे, मंत्री कोणत्या गाद्यावर झोपत होती ते बघून दे, कसा हागत होते आम्हाला बघू दे ना. काय लोकांना बघ, आम्हाला तर घर नाही बघून द्यायचं का मंत्र्याची कसे असते. तुम्ही कोणत्या ताटात खाता, आमच्यासारख्याच खाता का वेगळं ताट असतं तुमचं, असं कसं आम्हाला बघू नाही का? तुम्ही चहा कोणत्या कपात पिता, बिगर दांड्याच्या ह्याच्यात प्याता का दांड्याच्या ह्याच्यात प्याता, आम्हाला बघून द्या ना. आम्हाला आम्हाला बघायची इच्छा आहे, बाकी काही नाही. मंत्रालय कसं असतं बा, मंत्र्याचे बंगले कसे असते, बिस्किटाच्या कंपन्या कशा, रेल्वे कशी पळती, उलटी पळती.
ओके, सो इनमें से अगर किसी को।
तर मंडळी, हे होते Manoj jarange Patil. आज त्यांचं उपोषण सुटलेलं आहे. सुरेश धस यांनी त्यांना ज्यूस पाजलाय, तर Manoj jarange यांचं अंतरवालीतलं उपोषण स्थगित झालंय आणि आता मोर्चा मुंबईकडे निघणार आहे. तर काय म्हणाले उपोषण सोडत असताना ते आपण ऐकलेलं आहे. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते Manoj jarange Patil यांचं आज उपोषण स्थगित करण्यात आलं. सरकारचे प्रतिनिधी म्हणून अंतरवाली सराटीमध्ये आलेले आमदार सुरेश धस यांच्या हस्ते ज्यूस पिऊन त्यांनी उपोषण स्थगित केलं. मात्र यावेळी त्यांनी एक नवीन घोषणा घोषणा देखील केली आहे. सरकारने आमच्या मागण्यासंदर्भात लवकरात लवकर निर्णय न घेतल्यास पुढील आंदोलन हे राजधानी मुंबईत करणार असून त्याची घोषणा देखील केली जाईल असा इशारा सरकारला दिला. आमदार सुरेश धस, खासदार बजरंग सोनवणे आणि प्रकाश सोळंके यांच्या उपस्थितीत Manoj jarange यांनी ज्यूस पिऊन उपोषण सोडलं. यावेळी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे देखील उपस्थित होते. विशेष म्हणजे Manoj jarange यांनी आपलं उपोषण सोडण्यापूर्वी धनंजय देशमुख यांना आपल्या हाताने पाणी पाजलं. Manoj jarange यांनी उपोषण स्थगित करण्यापूर्वी उपस्थितांना व राज्यातील मराठा बांधवांना उद्देशून भाषण देखील केलं. काही लोक म्हणत आहेत की Manoj jarangeंच्या उपोषणातून काय मिळालं, पण त्यांचा चोवीस घंटे एकच धंदा आहे, त्यांना काही करायचं नाही. राज्य सरकारकडून शिंदे समिती पूर्णपणे बंद करण्यात आली होती. शिंदे समितीच्या मंत्रालयावरील ऑफिसला कुलूप लावण्यात आलं होतं. जे काय मिळालं म्हणत होते ना, घरात बसून नेत्यांचे पाय चाटणाऱ्यांना कळत नसतं, असा टोला मराठा समन्वयकांना जरांगे पाटील यांनी लगावला. तसेच आता शिंदे समिती राज्यात काम करणार आहे, पूर्ण राज्य आमचं आहे, पण बीड आणि धाराशिव जिल्ह्यात काही अधिकारी जातीवादी आहेत, ते मराठा समाजातील तरुणांना प्रमाणपत्र देत नाहीत, त्यांना बडतर्फ केले केलेलंच बरं असं जरांगे यांनी यावेळेस म्हटलं. तर सगळ्यात महत्त्वाचं विधान त्यांनी केलं आहे की यावेळेस आता मंत्र्यांच्या पोरांना धुवायचं आणि हाणायचं. गेल्या वर्षी मोडीलिपी अभ्यासकांना पैसे न दिल्यामुळे ते काम सोडून आपापल्या घरी गेले. आमच्याकडे काही अभ्यासक आहेत, त्यांना अधिकार द्या, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे, ते झाले नाही तर लवकरच मुंबईची तारीख जाहीर करतो, मग वापस येणार नाही. आपल्याला मुंबईला पोलिसांनी जर मारलं तर पोलिसांना बोट लावायचं नाही, पण मंत्र्यांना आणि त्यांच्या पोरांना धरायचं आणि हाणायचं असा इशाराच Manoj jarange पाटील यांनी दिला. तसेच आता हे आंदोलन स्थगित करतो आहोत, या जागेवर सभामंडप करायचा आहे, यापुढे शक्यतो आता उपोषण करायचं नाही, समोरासमोर लढायचं आहे. लवकरात लवकर अंमलबजावणी न झाल्यास मुंबईची जा तारीख ही जाहीर करेल, तेव्हा मुंबई जाम होऊ शकते, यावेळेस मराठे मागे येऊ शकत नाहीत असं देखील Manoj jarange पाटील यांनी म्हटलेलं आहे. तर मंडळी, आजच्या या भाषण संपवत्या वेळेस सगळ्यात महत्त्वाचं विधान जर Manoj jarange पाटील यांनी कुठलं केलं असेल तर आपण मुंबईला जाणार, मुंबईला जाणार, जर अंमलबजावणी झाली नाही तर आपण मुंबईला जाणार, त्याची तारीख देखील आपण डिक्लेअर करणार. पण यावेळेस जात असताना आपल्याला पोलिसांनी जर धुतलं तर त्याच वेळेस गर्दीतनं आवाज आला की पोलिसांनाही, तर तसं नाही असं म्हणत आपल्याला इथं येऊन बदाडलंय, कारण त्यांचा काही दोष नाहीये, त्यांना आदेश देणारे दुसरे आहेत असा अर्थ घेऊन किंवा असं न सांगत, उद्देशाने न सांगता असा उद्देश करत Manoj jarange पाटील यांनी जे मंत्री आहेत, जे आमदार आहेत आणि जे मंत्र्यांची पोरं आहेत, जे या सगळ्यांमध्ये आपल्याला आदेश देण्यासाठी पोलिसांना आदेश देतात किंवा जे आदेश करते आहेत अशांनाच झोडायचं, अल्टिमेटली मंत्र्यांना झोडायचं, मंत्र्यांच्या पोरांना झोडायचं असं म्हणत मुंबईला जाताना आपल्याला जर यांनी धुतलं तर आपणही मंत्र्यांना, आमदारांना आणि त्यांच्या लेकरांना धुवायचं असं म्हणत Manoj jarange पाटील यांनी एक इशाराच या संपूर्ण मंत्र्यांना आणि आमदारांना दिलेला आहे. तर मंडळी, ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा, आवडली असेल तर शेअर जरूर करा.